आता राहुल गांधींच्या राजकारणात बदल झालाय. ते बोलताना किंवा एखादी कृती करताना विचारपूर्वक करतात, हे विधान आहे भाजप नेत्या स्मृती इराणी यांचं. एका इंटरव्ह्यूमध्ये स्मृती इराणी यांनी केलेलं हे विधान सोशल मीडियावर चांगलंच व्हायरल होतंय. ज्या स्मृती इराणी राहुल गांधींवर टीकेची एकही संधी सोडत नव्हत्या, त्याच स्मृती इराणी यांनी अचानक राहुल गांधींचं कौतुक केल्यामुळं सगळ्यांच्याच भुवया उंचावल्यात. गांधी घराण्याचा गड मानल्या जाणाऱ्या अमेठीमध्ये दोन हजार एकोणीसला पराभव करत स्मृती इराणी यांनी राहुल गांधींना मोठा धक्का दिला. पण दोन हजार चोवीस मध्ये काँग्रेसच्या किशोरीलाल शर्मा यांनी त्यांचा पराभव केला. या पराभवानंतर स्मृती इराणी यांनी राहुल गांधींचं थेट कौतुक केल्यानं याचे वेगवेगळे राजकीय अर्थ लावले जात आहेत. गांधींचं कौतुक करून त्यांनी मोदींना शह दिल्याचंही बोललं जातंय. त्यामुळं संसद से सडक तक राहुल गांधींविरोधात आक्रमक पवित्रा घेणाऱ्या स्मृती इराणी आता राहुल गांधींबाबत अचानक सौम्य का झाल्या? स्मृती इराणी यांनी राहुल गांधींचं कौतुक करण्यामागं नेमकी कोणती कारणं असू शकतात, समजून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bol bhidu. सगळ्यात आधी स्मृती इराणी राहुल गांधींबद्दल काय बोलल्या ते बघूयात. स्मृती इराणी यांनी एका पॉडकास्ट चॅनलला दिलेल्या मुलाखतीत विविध विषयांवर भाष्य केलं. यावेळी अरविंद केजरीवाल आणि राहुल गांधी यांच्यापैकी भाजपला कोणता नेता टक्कर देऊ शकतो असा प्रश्न इराणी यांना विचारण्यात आला. त्यावर बोलताना स्मृती इराणी यांनी राहुल गांधींचं कौतुक केलं. राहुल गांधी यांच्या राजकारणात आता बदल झालाय. ते बोलताना किंवा एखादी कृती करताना विचारपूर्वक करतात. संसदेत ते पांढऱ्या रंगाचा टी शर्ट घालतात. याद्वारे तरुण पिढीला काय संदेश द्यायचा आहे हे त्यांना माहिती आहे. अशा अनेक गोष्टी आहेत ज्या ते विचारपूर्वक करतात. बोलतानाही ते खूप सांभाळून बोलतात. त्यामुळे आपण गैरसमजात राहू नये. त्यांनी उचललेलं पाऊल तुम्हाला योग्य, अयोग्य किंवा बालिश वाटेल, पण आता ते वेगळ्या पद्धतीचं राजकारण करत असल्याचं स्मृती इराणी यांनी म्हटलं. स्मृती इराणी यांनी राहुल गांधींच्या केलेल्या या कौतुकामुळे भाजपसोबतच इतरही पक्षातील नेत्यांना आश्चर्याचा धक्का बसलाय. स्मृती इराणी यांच्या राजकारणाची खरी सुरुवात मुळातच राहुल गांधींना टक्कर देण्यातून झाली होती. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत राहुल गांधींच्या विरोधात भाजपनं स्मृती इराणी यांना अमेठीतून मैदानात उतरवलं. हा काँग्रेसचा पारंपरिक गड राहिल्यामुळं इथे राहुल गांधींना आव्हान देणं अवघड होतं. पण इराणी यांनी हे चॅलेंज स्वीकारलं. त्यांनी प्रचाराच्या पहिल्या दिवसापासूनच राहुल गांधींविरोधात आक्रमक पवित्रा घेतला. कोपरा सभा ते जाहीर सभा सगळीकडेच त्यांनी राहुल गांधींवर आगपखड केली. राहुल गांधींनी विकासाच्या नावाखाली अमेठीतल्या जनतेची फसवणूक केल्याचा जोरदार प्रचार त्यांनी केला. त्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही अमेठीत सभा घेऊन स्मृती इराणी यांना बळ द्यायचं काम केलं. या निवडणुकीत इराणी यांना यश आलं नसलं तरी त्यांनी गांधी घराण्याच्या बालेकिल्ल्याला मोठा हादरा दिला. तीन लाखांच्या फरकानं निवडून येणाऱ्या राहुल गांधींचं लीड इराणी यांनी एका लाखावर आणून ठेवलं. त्यांच्या या कामगिरीमुळं पक्षानं त्यांना गांधींच्या विरोधात ताकद द्यायला सुरुवात केली. दोन हजार एकोणीसला अमेठीतून राहुल गांधींच्या विरोधात भाजपनं त्यांना पुन्हा एकदा तिकीट दिलं आणि इराणी यांनी इतिहास रचला. त्यांनी राहुल गांधींचा पन्नास हजारांपेक्षा जास्त मतांनी पराभव केला आणि गांधी घराण्याचा गड काबीज केला.
त्यानंतर पाच वर्षात त्यांनी संसद असो किंवा जाहीर सभा, प्रत्येक ठिकाणी आपल्या राहुल गांधी विरोधाची लाईन जास्तच ठळक केली. त्यांनी अमेठीत घर घेऊन ज्या मतदारसंघातून राहुल गांधी तीन वेळा खासदार झाले तिथे त्यांनी स्वतःचं घरही घेतलं नसल्याची टीका केली. दोन हजार चोवीसच्या लोकसभेला राहुल गांधींनी अमेठीऐवजी रायबरेलीतून लढण्याचा निर्णय घेतला. तेव्हा राहुल गांधी स्मृती इराणी यांना घाबरत असल्याच्या चर्चाही झाल्या. पण लोकसभेला राहुल गांधी आणि प्रियंका गांधींनी सगळी ताकद लावून काँग्रेसचे उमेदवार किशोरीलाल शर्मा यांना निवडून आणत पराभवाचा बदला घेतला. त्यामुळे एकंदरीतच राहुल गांधी विरुद्ध स्मृती इराणी हा वाद गेल्या दहा वर्षांपासून सातत्यानं उफाळून आल्याचं पाहायला मिळालं. मग असं असताना आता स्मृती इराणी यांनी राहुल गांधींचं कौतुक का केलं असावं याचं पहिलं कारण सांगितलं जातं ते म्हणजे पराभवानंतर डावललं जाणं. दोन हजार चौदाला स्मृती इराणी यांचा अमेठीतून पराभव झाला असला तरी भाजपनं त्यांना राज्यसभेच्या माध्यमातून मानव संसाधन विकास मंत्री केलं. दोन हजार सोळामध्ये रोहित वेमुला प्रकरणावरून झालेल्या टीकेनंतर त्यांच्याकडून हे मंत्रिपद काढून घेण्यात आलं. पण लगेचच त्यांना वस्त्रोद्योग, माहिती आणि प्रसारण मंत्रालयाची जबाबदारी देण्यात आली. थोडक्यात पराभव झाला, टीका झाली तरी भाजप स्मृती इराणी यांना केंद्रीय राजकारणात बळ देत राहिला. तर स्मृती इराणी काँग्रेस आणि राहुल गांधींविरोधातला आक्रमक बाणा धारधार करत राहिल्या. दोन हजार एकोणीसला त्यांनी न भूतो न भविष्यती असं यश भाजपला मिळवून दिलं. अमेठीतून राहुल गांधींचा पराभव करून त्यांनी इतिहास रचला. त्यांच्या या कामगिरीचं फळ म्हणून त्यांना मोदी सरकारच्या दुसऱ्या मंत्रिमंडळातही स्थान देण्यात आलं. महिला आणि बालकल्याण मंत्री, अल्पसंख्याक मंत्री म्हणून त्यांनी काम केलं. अल्पसंख्याक मंत्री म्हणून काम करणाऱ्या त्या पहिल्या बिगर मुस्लिम मंत्री ठरल्या. मोदी सरकारच्या दुसऱ्या कार्यकाळातल्या त्या सगळ्यात तरुण मंत्री होत्या. पण दोन हजार चोवीसच्या लोकसभेला झालेल्या पराभवानंतर स्मृती इराणी यांना पक्षातून डावललं जात असल्याच्या चर्चा आहेत. त्यांना मोदी सरकार थ्री पॉईंट ओच्या मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलं नाही. तसंच पक्ष पातळीवरही त्यांना कोणतंही महत्त्वाचं पद दिलं गेलं नाही. त्यामुळं गरज असताना भाजपनं स्मृती इराणी यांना बळ दिलं, पण आता त्यांना बाजूला केलं जात असल्याचं मत राजकीय विश्लेषक मांडतात. त्यामुळे स्मृती इराणी आपल्या राजकारणाची दिशा बदलत असल्याचा अंदाज आता मांडला जातोय. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी संसदेत बालकबुद्धी असा उल्लेख करत राहुल गांधींवर टीका केली होती. पण स्मृती इराणी यांनी मात्र राहुल गांधींचं राजकारण परिपक्व होत असल्याचं विधान करत एक प्रकारे पक्ष नेतृत्वालाच आव्हान दिल्याच्या आता चर्चा होत आहेत. स्मृती इराणी यांनी राहुल गांधींचं कौतुक करण्याचं दुसरं कारण सांगितलं जातं ते म्हणजे राजकीय डावपेच बदलणं. गेल्या दहा वर्षात स्मृती इराणी यांची प्रतिमा काँग्रेस विरोधी आणि मुख्यतः अँटी गांधी राहिल्याचं दिसून येतं. संसदेत त्यांनी कायमच काँग्रेस आणि राहुल गांधींना टार्गेट केलं. दोन हजार बावीस मध्ये तत्कालीन काँग्रेस खासदार अधीर रंजन चौधरी यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याबद्दल केलेल्या वादग्रस्त विधानावरून स्मृती इराणी संसदेत चांगल्याच आक्रमक झाल्या. त्यावेळी त्यांच्या माफी मांगो सोनिया गांधी या घोषणेनं संसद भवन दणाणून सोडलं होतं. तेव्हापासूनच राहुल गांधी आणि प्रियंका गांधींनी स्मृती इराणी यांचा पराभव करून अपमानाचा बदला घेण्याची शपथ घेतली आणि ती खरी करून दाखवल्याचं बोललं गेलं.
राहुल गांधींनी ग्राउंड लेव्हलला लोकांपर्यंत पोहोचून लोकसभेत यश मिळवलं. या उलट गांधी घराण्याबद्दल आदर असलेल्या अमेठीत अँटी गांधी इमेजमुळेच इराणी यांचा पराभव झाल्याच्या चर्चा होतात. त्यामुळे स्मृती इराणी यांना राजकारणात टिकून राहण्यासाठी आपली ही इमेज बदलणं गरजेचं आहे. त्यासाठी कट्टर प्रतिस्पर्धी असलेल्या राहुल गांधींच्या विरोधातली लाईन सॉफ्ट करायला त्यांनी सुरुवात केली आहे. त्यामुळे राहुल गांधींचं राजकारण बदलल्याचं सांगत त्यांनी आपल्या बदलत्या राजकारणाची नांदी केल्याचं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. तसंच राहुल गांधींनी गेल्या काही काळापासून जातीय जनगणनेचा मुद्दा लावून धरलाय. या माध्यमातून ते मागासवर्गांची वोट बँक सांभाळण्याचा प्रयत्न करत असल्याचं बोललं जातं. पण त्याचबाबत स्मृती इराणी यांनी आपल्या मुलाखतीत भाष्य केलं. लोकसभेच्या प्रचारादरम्यान राहुल गांधींनी मंदिरांना भेटी देऊन आपली सॉफ्ट हिंदुत्ववादी प्रतिमा समोर आणली, पण त्याचा त्यांना जास्त फायदा झाला नाही. ते मोठ्या प्रमाणावर मतदारांना आकर्षित करू शकले नाहीत. त्यामुळं आता राहुल गांधी सॉफ्ट हिंदुत्व सोडून जातीय राजकारणाकडे वळल्याचं स्मृती इराणी यांनी म्हटलं. त्यामुळं राहुल गांधी जातीयवादाचा वापर करून राजकारण करत असल्याचा छुपा संदेश देऊन स्मृती इराणी वेगळे राजकीय डावपेच आखत असल्याच्या चर्चाही होत आहेत. स्मृती इराणी राहुल गांधींबाबत मवाळ होण्याचं तिसरं आणि शेवटचं कारण म्हणजे राहुल गांधींनी घेतलेली भूमिका. लोकसभेत झालेल्या पराभवानंतर स्मृती इराणी यांच्यावर विरोधकांनी जोरदार टीका केली. सोशल मीडियावरही त्यांना ट्रोल करण्यात आलं. स्मृती इराणी यांनी पराभवानंतर आपला सरकारी बंगला सोडल्यानंतर सोशल मीडियावर हे कर्माचं फळ असल्याची टीका स्मृती इराणी यांच्यावर करण्यात आली. पण त्यावेळी विरोधक असूनही राहुल गांधी स्मृती इराणींच्या बचावासाठी धावले. राहुल गांधींनी ट्विट करून जनतेला आवाहन केलं, आयुष्यात हार जीत होतच असते, त्यामुळे स्मृती इराणी किंवा इतर कोणत्याही नेत्याबद्दल चुकीची किंवा अपमानास्पद भाषा वापरू नका. लोकांचा अपमान करणं हे शक्तीचं नाही तर दुर्बलतेचं लक्षण असल्याचं राहुल गांधींनी म्हटलं होतं. त्यामुळे कट्टर विरोधक असूनही राहुल गांधींनी स्मृती इराणी यांच्याबाबत घेतलेली भूमिका लोकांचं मन जिंकून गेली होती. त्यामुळे राहुल गांधींच्या या कृतीचा आदर आपल्या कृतीतून दाखवणं आणि एक परिपक्व राजकारणी म्हणून स्वतःला सिद्ध करणं स्मृती इराणी यांच्यासाठी गरजेचं होतं. त्यांनी जर गांधींचं कौतुक करण्याऐवजी त्यांच्यावर टीका केली असती तर त्यातून चुकीचा मेसेज लोकांमध्ये गेला असता आणि त्याचा फटका पुन्हा एकदा स्मृती इराणी यांनाच बसला असता. त्यामुळे स्मृती इराणी यांनी राहुल गांधींबाबत सौम्य भूमिका घेतल्याचं बोललं जात आहे. आता स्मृती इराणी यांच्यात झालेल्या या बदलाचं स्वागतही होतंय, पण या बदलातून त्या आपली वेगळी राजकीय वाटचाल आखतायत की त्या पक्ष नेतृत्वाला शह देण्याचा प्रयत्न करतायत असा प्रश्नही आता उपस्थित होतोय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bol bhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.